मला करीतोय हं? मला करीतोय काय मला? हा? आज ना पाणी याय ना बाई हापशाला, पाणी गेलंय सगळं. ये ना बाबा.
वहिनी काय करू राहिले तुम्ही?
काय बोल, काय झालं?
अहो हे तुमचे करायचे दिवस आहे का वहिनी? हा एवढे चांगले तुम्ही, हा आणि काम करायचे दिवस आहे का तुमचे? अहो तुमचे बसायचे दिवस आहे वहिनी.
आ,
या दुसऱ्याच्या सुना बघा ते बसा ते आईचं घरात सगळं सासू करती सगळं करती. हा
हे बरोबर म्हणले बर का,
आणि तुम्हाला बघा हे पाणी भरा, हे करा, शेण गोळा करा, झाडू घ्या, हे भांडे घासा आणि सासू टेकून बसती.
हे खरं सांगितलं जब्या, खरं सांगितलं.
हा आहे का नाही?
तुला सांगते, अरे आधी लग्न आधी काय राहायचे मी हिरोनीवानी, निस्ती नटायचे आणि काय कपडे घालायचे,
हा अहो, पहिले पहिले काय भारी दिसायच्या वहिनी तुम्ही. आता हिरोनी तुमच्या माग पिक्चर पडायच्या वहिनी तुमच्या. ना आता आता बघा अवतार. हा हा
बाया दिसायला लागले ना. अजून लेकरू बाळ नाही ना, आधीच बाया दिसायला लागले.
बघा ना वहिनी, दादा या बसा थोडं घ्या.
काय हो?
थंड आणलं तुमच्यासाठी वहिनी, एवढं लांबून.
आई ग पडले होते.
हा एवढं काम करते नाही का? या कोणतरी घातली मस्त पैकी.
कोणता सोडा आहे का काय?
सोडा सोडा. हा पण ऐका ना, ती सासू आहे ना सासू तुमच्या विषयी लय चुकला लावती हो.
हा ना, काय म्हणत होती खरं सांगायचं बरं का, मला माहितीये ती सासू ना तुझ्यापाशी चिपकलेली असती, जावा बघा होता चिंबकवाणी.
हो काही पण बोलती. नाही नाही म्हणती
मग मी काय म्हणते, मला जे आहे ना ते सगळं सांगायचं, खरं सांगते.
थोडं पिऊन घ्या तुम्ही पहिले, मी सांगतो सगळं.
हा
हा पिऊन घ्या. काय मावशे
काय रे जब्या
लय निवांत बसली का मावशे?
बसले, काय करू?
काय काम नाही का तुला?
आणलं सरपंच चुली मोर ठेवलंय मोडून,
तू सरपण आणले
आणि मग आता काय करू?
आणि सून काय करती?
हिंडत ती इकडून इकडं.
हिंडते. अग काय मावशी ते लोकांचे सुना बघ, हा किती काम करते. हा आणि काय सुना आहे ना हातपाय पण नाही तिचे. प्यावर
हा पे ते तुम्ही सांगा ना काय म्हणत होती ती?
मी सांगतो सगळं सांगतो, तुम्ही प्याता करत तुम्हाला गार वाटण जरशी तुमचं ना डोकं ना शांत होईल त्यांनी, आहे का नाही?
असं कडू का म्हणून लागत आहे?
अहो ती सोडा आहे, सोड्याने कडूच लागणार.
हा हा मग काय सांगत होती सांगा ती.
हा
हा गौ
त्या ती बाई ती ना ती बाईला सांगत होती माझी सून आहे ना काही कामाची, काही काम करत नाही, काय नाही, त्या पोराने कुठून आणली करून काय नाही लय.
मरण मातीचं काम करी ती, माझ्याकडून किती काम करून घेते ती बाया.
हा बघा ना, आणि काही पण सांगती वहिनी. कसं वाटतं कोण कोणती कशी वाटती?
असं कसं तरी कमून लागत आहे.
हा पण तुमची सासू ना लय खडूस आहे.
हा काही चुकला लावते एवढी सोन्यासारखी सून. हा नाही पण ती तिच्याविषयी काही पण बोलते बघा. माझी सासू अशी आहे तशी आहे, काही काम करत नाही, नुसती टेकून बसते.
हा का?
हो काही सांगते ती. हा असं पटत का तिला? हा हा काय सांगू मग? तेव्हा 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 आहे का कशी पाहते डुकून, आहे का आहे का नाही? हा आहे का नाही?
लय खुडीची आहे ती बाया, लय काय सांगायचं, मा पार आयुष्याचं वाटोळं करून ठेवले तिने, काय सांगू.
अरे अहो वहिनी माझ्या लक्षातून गेले.
हाय ते बरं आहे, कोणाला सांगायचं? आ?
अहो तुझे सासू तर निरोप होता मला, म्हणे सुनाला आहे ना बारा वाजता येऊन दाखव म्हणे वावरामध्ये.
काय म्हणजे कमून?
काही वॉर्निंग दिली डायरेक्ट, तो सुनाला ना बारा वाजता येऊन दाखव म्हणे वावरामध्ये.
हा असं आहे वय.
काहीतरी दिसतं बघ वहिनी.
मी काय घाबरते होय तिला?
हा
तिने फक्त मा समोर येऊ दे, नाही तिची पात्र फेडली ना मा नावात बदल.
तुझ्या सुनाने वॉर्निंग दिली तुला, माझ्या सासूला सांग म्हणे वावरात बारा वाजता ये म्हणून.
काय बारा वाजता मला बोलली होती वय?
हा येऊन दाखव म्हणे तिथं बरं.
हा बर बर, बारा वाजता जाते आणि बघते का दम नाही काय माझ्यात.
हा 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 ती म्हण दम नाही सासू ती.
हा का, माझ्यात दम नाही.
हा हा वहिनी ती शेतामध्ये बघ का
मला असं गोल गोल बिंगत आहे पण.
बिगत आहे का?
हा ना.
मग आता काय नाही, ये ते पाऊस येणार आहे ना त्याच्यामुळे बिंगत असेल.
ढग ढग बघून
हा आहे का असं असं वाटतं ना.
मला जायची तिच्याकडं.
हा
त्या बायाला काय सोडत नसते, पाणी गेलं खड्ड्यात, मला बोली ती काय, तिच्याकडे बघते.
हा जा बरं, मी तोवर आहे ना ती बादली भरून घरी ठेवून येतो मी.
हा हा हा
हा जा मग. हा जा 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 लवकर जा पटकन, आता बारा वाजले असेल. हा
सोबत घेऊन जाऊ का? लय भारी लागत आहे.
हा सोबत घेऊन जा.
हा झाकण नाही.
हा नको ना, जा पोच करतो मी.
हा बादली घरी पोहोच करायची. त्या बायाकडे मी जाऊन बघते, तिला झटका दाखवून आले मा.
हा चांगला झटका दाखवायचा. हा जा लवकर, हळू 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 वय ना हळू. हात धुऊ का हात धुऊ का?
काय होतंय? पाणी सडलं चपलीतून.
पाणी सरला ना. हा हळूच हळूच हा आयु आयु हळूच हा.
तुम्ही कमून कणत आहे?
नाही नाही मी कणत नाही कणत नाही. हा
हा काय आली काय?
नाही हजार नाही काय असंच बस नाही. हा हा हळूच हा.
कुठे आहे ती म्हातारी? हा
आता वहिनीला कोल्ड्रिंक मध्ये दारू टाकली आणि पाजली पण. आता बघा सासू सुनाचे भांडणं वावरामध्ये काय. चला मग.
अबा, माझी सून तर लग्न झाल्यापासनं बो हात तर लांबच, बोट सुद्धा लावलं नाही मला.
काय तुझी सुने लोकांचे बघ, तिला असं मारायचं नाही, एक दोन टोले मारायचे तिला नीट करायचं.
हम्म, माझे झिंजे उपटीन मग अशी आगस्ताळी आहे ती, काय साधी आहे वे?
हो का हो का?
कुणाला सांगत होती?
मला त्या बायांना
आणि तू तुझ्यापाशी बसला होता काय?
मी बसलो नाही, मला सांगत होते आता बसली ती रुसून. मी म्हणलो काय हो वहिनी काय झालं?
हा
माझ्या सासू असं झालं तसं झालं.
हा मागाशी तिला ताटली फेकून आणली ते सांगत असन.
हा का? ते म्हणे काही काम नाही करत, ते खाती पिती दाढ होती, काही करत नाही म्हणे.
जोडली होती सकाळीच चांगली जोडायची होती मी. तीच चालली वाऱ्यानी फुपल्यानी उपल्या करीत, खाती मशी हिरबळ बाकरीवानी चरती.
हा हा का? पण तो काही पण सांग, काही पण बोलते त्या विषयी ती.
बोलू दे ना, माझ्या कानावर येऊ दे, माझ्या देखत बोलू दे.
हा हा ना,
हा डोळ्यानी बघाय आणि कानाने ऐकाय फरक असतो.
ते बरं बरं बघ का. हा बरं मी जाऊ का मग?
हा बर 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 हा ये तू ये ये.
हा बरं. आई अरे माय लक्षातून गेले.
हा बारा वाजता जाऊन तिला नाही उलती पालती केली तिथं तर माझं नाव हिराबाई म्हणतात मला.
हा हा का?
हा
आता पण बारा वाजून गेले, बारा वाजत आली.
जाते ना आता मी.
जाय जाय बाई, इकडे या, इकडल्या या.
हा हा बघते ना तिच्याकडं, कशी बघते तिच्याकड, मला बोलवी ती भांडायला, बघते ना तिच्याकड.
हा जाय.
हा कुठं गेली आजूक तर आली नाही आजूक, दिसत ना मला अजून. मला आव्हान करते, मला म्हणते अगं तुझ्या सारख्या ना चार पालथ्या घालीन मी. कुठं दिसत नाही अजून.
मला बारा वाजता बोलली ती. हा हा आली, सांगते काय असतं ते. हे थम्सअप लईच भारी लागत आहे. हम्म. मला बोलली ती काय? हा?
कोणाला म्हातारी म्हणती का? हा कोणाला म्हातारी म्हणती?
मला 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 सांगायचं कस काय बोलवलं मला?
हम्म
मला मादम काढायचं. हा एवढ्या दिवसात सासूबाई हे सासूबाई ते, पण सासूबाई नाही, सासूबाईला काय लेणं देणं नाही कमून. हा
आणि तू बोलवला मला,
मी बोलीला,
तू बोलवला बारा वाजता ये.
तू बोलीला मला इथं. तुम्ही तुम्ही काय म्हणल्या?
तू मला म्हणती का? तू म्हणती का?
नाही नाही नाही, काय असतं माहितीये का, जास्त नाटक झालं ना मग असं होत.
हा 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 हा
तुम्ही काय म्हणल्या? दम असन तर ये, आले मी, आले आले.
खरं का?
काय करायची
तुझा दम काढते.
मला? हे करीता मला करीता मला करीता.
हा?
खाऊ खाऊ तुमचं पोसलंय.
हा? इथं उठ.
हा
आणि तुझा वास येतोय. तू दारू पिली? तू दारू पिली? तू दारू दारू पिली तू?
दारू नाही, दारू नाही पिली सासू.
हा मग तुझा थोबड्याचा वास कसा येतोय? अगं केरसुने बाय है का तू राक्षीण है?
हा
हा हा अगं रेशमा तुला लाज वाटते, रेशमा म्हणायचं लाज वाटती.
नाही, मी रेशमा आहे. अग मला पाडलं खाली, ढेकुळच घालते डोक्यात या बायाचा, ढेकुळच घालते बायाचा तुमच्या.
हा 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 माझ्या माझ्या ढेकूळ घालते, माझ्या ढेकूळ घालते, नाही माझ्या माझ्या ढेकूळ घालते, माझ्या माझ्या ढेकूळ घालते.
हा सासू आहे का, सासू आहे का काय? तुम्हाला तुम्हाला सांगते.
हं? हा हा
हा चांगला बायलावानी पोसले तुम्ही.
हा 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 सच्याला बोलते आता मी, सच्याला बोलू.
मला हाणताय ना म्हणून काय कुठे?
हा?
अरे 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 अरे
काय हो?
सच्या बघ,
अरे
सांगते काय असतं
सच्या बघ,
अरे अरे अरे
ते?
सच्या तिच्या अंगात
हा, ढेकूळ ढेकूळ
बाहेर
वारं घुसलंय सच्या.
अरे तू माझ्या आईला आणायला लागली हा?
घाली ते ढेकूळ.
हा ना,
हा.
तुला आई तुला आणायला लागली
पाहिलं ना, पाहिलं ना, बघितलं ना कसं आहे?
हा मला बोलली होती,
हा.
हा हा बघ ना.
मला बोलली होती त्या ह्याला, मला
हा
दारूचा वास येतो हिचा.
बोलली होती. हा पिती ती दारू,
ए, बघितलं कसं आहे, बघितलं कशी बोलते आहे की नाही? पाहिलं का नाही?
तू दारू का पासून प्यायला लागली?
दारू पिली ती, दारू पिली.
दारू.
हा
दारू.
सच्या तिला बांध, बांध सच्या, आणि तिला ठेशवलीस ती बांधून मला मारी ती,
दारू पिली हा तुला आणती हिला
नाही,
मला मारी ती.
दारू कोण दिली?
मला मारिती, मला मार.
हा मला मार बारा वाजता बोलली ती.
मला काय सांगितलं माहितीये का? मला म्हणती बारा वाजता यायचं आणि मी हाय. हा, बारा वाजता काय करणार आहे बारा वाजता?
हा बरोबर. हा
तिचा वास घे
तू थांब,
हं?
सच्या, तिचा वास घे सच्या, वास घे.
तुला दारू कोणी पाजली? दारू
दारू नाही पिले मी.
मग काय पिली?
अहो ते यांनी मला थम्सअप दिलं होतं प्यायला.
थम्सअप दिलं, थम्सअप.
थम्सअप दिली का?
हा,
हा.
बाटलीत लाल कलरची होती, काळी काळ काळ होता ना?
त्याच्यानंतर मला बिंगत होत, काळ काळ होत, मला बिंगत होत. हा,
हा ना, काय म्हणलंय अजून?
अं, मला म्हणलं की सासूने बोलवलंय, तुमची सासूबाई अशी आहे तशी आहे आणि इथं वावरात बोलवलंय म्हणून.
आणि मला सांगितलं ह्यानी.
अरे या भांडणाला कारणीभूत ह्यो जाब्या. हा धर याला, धर धर.
अ, अ, अ.
घाला दगड घाला.